नमस्कार, मी रियन the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सध्याला मार्केटमध्ये खूप मटार येत आहे आणि मटारचं खूप सीझन चालू आहे. तर आज आपण ताज्या मटारपासून कचोरी बनवणार आहोत, अगदी खुसखुशीत आणि खमंग. वेळ घालवत आपण रेसिपीला सुरुवात करूया. आजची मटारची कचोरी बनवायला मी खूप खास ट्रिक वापरणार आहे, या ज्याने तुम्ही स्टफिंग जे बनवणार आहात ते तुम्ही दोन वीकसाठी अगदी फ्रीजला बी स्टोअर करू शकतात आणि वाटेल तेव्हा तुम्ही मटारची कचोरी किंवा मटारचे पराठे देखील बनवू शकता. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा.
सर्वप्रथम आपल्याला इथं मटारला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एका पातेलीमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता आपण त्याच्यात एक वाटी मटार ॲड करून घेऊया. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इथं मी साखर वापर करते. याच्याने मटारला नॅचरल गोडवा येतो. याच्याने आपली कचोरीला अजून छान टेस्ट येईल. त्यासाठी इथं मी वन टेबलस्पून साखर ॲड केलेली आहे आणि अगदी पाव टेबलस्पून नमक वापरते. आता आपल्याला मटारला चांगलं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपण कचोरीला लागण्यासाठी पिठाचा गोळा मळून घेऊया. मी इथं पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. अगदी याच्यात सात ते आठ कचोरी बनतील एवढं पीठ घेते मी. ते हाफ टेबलस्पून मी इथं ओवा वापरते. ओवानं थोडं क्रश करून घ्यायचं, याच्याने स्वाद पण खूप छान येतो आणि खूप पचायला खूप इझी पचतो कोणतंही जेवण. आणि इथं मी चवीनुसार पाव टेबलस्पून इथं नमकचा वापर करते. या पिठाला मी तेलाचं मोहन दिलेलं होतं. आता आपल्याला घट्टसर चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी तर पाऊण वाटी मैदा घेतलेला होता, तर इथं मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आणि आपल्याला थोडं सैलच मळायचं आहे, जास्त घट्ट पण मळायचं नाही. आपण रोजच्या चपातीचा गोळा मळतो त्यापेक्षा नॉर्मल सैल मळायचं आहे. बघू शकतात त्या पद्धतीने मी फिंगर उमटतोय. आत एवढ्या पद्धतीने आपल्याला सैल मळायचं आहे. इथं मी आता रेस्ट करण्यासाठी ठेवते आणि आपल्या इकडं मटार पण शिजून झालेले आहेत. बघू शकतात त्या पद्धतीने आपल्याला मटारला शिजवून घ्यायचं आहे. मी मटारला आपली चाळणीवर काढून घेतलेले आहेत आणि मटारमधलं एक्स्ट्राचं पाणी नाही घेत तोपर्यंत आपल्याला चाळणीवरच राहू द्यायचं आहे. मटार खूप ड्राय झाले पाहिजे. बघू शकतात त्या पद्धतीने हाताला जराही ओले नको लागायला पाहिजे, एवढे मटार ड्राय झाले पाहिजे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात शिजवलेले मटार, चार ते पाच मिरची, सात ते आठ लसूणची पाकळी, एक इंच आल्याचा तुकडा आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायचं आहे, अगदी भरड टाईप. जेवढं आपल्याला इथं पाण्याचा अजिबात वापर वगैरे करायचा नाही. पल्स मोडला फिरवत जायचं आहे, फिरवत जायचं, जेवढं शक्य तर होईल तेवढं आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे न पाण्याचा वापर करता. तर आता आपण गॅसकडे वळूया. इथं मी हाफ टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वन टेबलस्पून जिरा ॲड केलेलं आहे. जिरा छान पद्धतीने तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवलेलं वाटण ॲड करून घ्यायचं आहे आणि बेसिक मसाले वापरायचे आहेत. मी इथे एक टेबलस्पून गरम मसाला, वन टेबलस्पून धना पावडर आणि वन टेबलस्पून इथं मी आमचूर पावडर वापरते. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी चालेल. मी इथं मूठभर कोथिंबीर, चवीनुसार नमक आणि वन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट पण ॲड करते. याच्याने खूप छान कलर येईल. आता आपल्याला व्यवस्थित खमंग एकदम ड्राय होतं तोपर्यंत परतवून घ्यायचे. बघू शकता त्या पद्धतीने आपलं जे वाटाण्याचं सारण आहे ते आता कढई पण सोडायला लागलेलं आहे. बघू शकता गॅसची फ्लेम बंद करून पूर्णपणे गार करून घ्यायचे. बघू शकतात गार केल्यावर अजून जास्त असं थिक होतं. बघू शकता तुम्ही आरामाने आपल्याला असं छोटे छोटे बॉल्स वळता येतील या पद्धतीने बनवून घ्यायचे आपल्याला मटारचं सारण. गार झाल्यावर थोडं जास्तच थिक होतं, म्हणून जास्त घाबरायचं वगैरे काही टेन्शन नाही. इथं बघू शकतात आरामाने इथं मी बॉल वळून घेते. आपल्याला कचोरीला जेवढा हवा आहे तुम्ही लहान मोठा करू शकतात, पण मी मिडियम आकारची कचोरी बनवण्यासाठी हे मी परफेक्ट परफेक्ट आकाराचे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तिथं सर्व मटारचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. असं बनवून ठेवलं की आपल्याला कचोरी बनवताना जास्त टाईम लागणार नाही आणि सारखं सारखं बॉल्स बनवा, पीठ घ्या असं पण करावं लागणार नाही. त्यासाठी इथं मी पूर्ण एकसोबत पूर्ण मटारचे बॉल्स बनवून घेतलेलं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण कचोरी बनवून घेऊया. मी इथं पिठाचे पण एकसारखे गोळे करून घेतलेले आहे जेणेकरून पटापट बनतील. तर आता आपण पराठा किंवा पुरणाची पोळी बनवतो त्या टायमाला आपण जशी वाटी बनवतो तशी वाटी बनवायची आहे. सुरुवातीला आपल्याला काटच दाबायचे, सेंटरचा भाग आपल्याला जाडच ठेवायचा आहे. आणि आता व्यवस्थित वाटी बनवून झालेली आहे. त्याच्यात आपण मटारचा सारणचा एक बॉल ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला वरून अंगठ्याने प्रेस करत करत पिठाला वरती घेत जायचं आहे. या पद्धतीने केलं तर बघू शकतात पूर्ण व्यवस्थित कवर होतं आणि जे वस वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकतात सारण अजिबात वरती वगैरे आलेलं नाही आहे. तर आता आपण थोडं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे, तळव्याने प्रेस करायचे, यात फिंगर वगैरे लावायचा नाही. बघू शकता तिथं आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. मी आता सर्व कचोरी असेच बनवून घेणार आहे आणि इकडं आपलं दुसरीकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून कचोरी तळून घेऊया. मी इथं शक्यत्वर हो तेलात बसतील तेवढेच ॲड करणार. तर इथं मी तीन कचोरी सुरुवातीला तळते. बघू शकता जसं जसं कचोरी तळली जाते तशी तशी ती वरती येते. आपल्याला जराही स्पूनने प्रेस वगैरे करायची गरज पडत नाही. बघू शकता जशी कचोरी तळली गेली एक साईड तसे तसे ते वरती यायला लागले आणि खूप छान टम्म फुगत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला अजून पुढे व्यवस्थित पूर्ण बघायला भेटेलच. तर इथं मला टोटल दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत कचोरी तळण्यासाठी. कचोरी तळताना पेशंट ठेवावे लागतात, फार टाईम लागतो आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमलाच तळायची, या गोष्टीची खास काळजी ठेवायची. बघू शकता इथं खूप छान पद्धतीने माझ्या पहिली बॅचमध्ये तीन कचोरी तळून झालेले आहेत आणि आता मी राहिलेले कचोरी पण सेम प्रोसिजरने तळून घेणार आहे. बघू शकता तिथं आपले matarkachori बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्हाला दिसतच असेल की अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही आहे आणि खूप छान पद्धतीने टम्म फुगलेली आहे. अगदी मार्केटमध्ये सुद्धा इतकी छान भेटणार नाही. आणि हे बघा तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत पण झालेली आहे. अगदी खायला तर टेस्ट खूप छान आहे. अगदी तुम्ही बाहेरची कचोरी खाणं विसरून जाणार एवढी छान आहे. तळताना खास लक्ष ठेवायचे, लो टू मिडियम फ्लेमलाच तळायचे. दहा ते बारा मिनिट टाईम लागतो. आणि जे सारण बनवलेलं आहे अगदी तुम्ही पंधरा दिवसासाठी फ्रीजला स्टोअर करू शकतात. नंतर कचोरी किंवा पराठे बनवू शकतात. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. फ्रेंड सर्कल, फॅमिली सर्कलमध्ये व्हिडिओला शेअर करा.
आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण ताज्या वाटाण्यांपासून इथं कटलेट्स बनवणार आहोत.
तेलकट वगैरे होणार नाही. यात आपण मैदा, कॉर्नफ्लावर, बटाटे वगैरे कशाचाही वापर न करणार आहोत. अगदी हेल्दी रेसिपी आहे, अगदी डाएटवाले देखील खाऊ शकतात. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक गॅस ऑन करून कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. मी एक वाटी वाटाणे वापरणार आहे, तर त्याच वाटीने पूर्ण साहित्य मोजलेलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला खमंग व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. डाळचा आणि पोहेचा अजिबात कलर वगैरे चेंज झाला नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. हे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि पोहे अगदी कुरकुरीत झालं पाहिजे. तर आपण हे भाजून याचं पीठ बनवणार आहोत कटलेटला बाइंडिंग येण्यासाठी. आणि हे खूप हेल्दी आहे. अगदी भरपूर लोकांना बेसन पीठ पचायला जड वगैरे जातं, तर हे अगदी हेल्दी आहे. आणि ह्या पद्धतीने बनवून
फुटाण्याची डाळ आणि पोहे इथं व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे भाजायला मला साधारण तीन ते चार मिनिट्स लागलेले आहेत लो टू मीडियम फ्लेमला. हे आता आपण एका प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत गार करण्यासाठी. बघू शकतात मी इथं एका ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला त्याच कढईमध्ये बाकीचं साहित्य पण व्यवस्थित अगदी पाच ते सहा मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाज्यांमधला कच्चापणा राहायला नको आहे.
सर्वात आधी मी इथं पाव टेबलस्पून तेल वापरते. तेलमध्ये मी इथं वन टेबलस्पून जिराला व्यवस्थित तडतडून घेतलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक वाटी वाटाणे, अर्धी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीला पण मी बारीक कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून शिजताना खूप लवकर शिजेल.
आपल्याला यांना आता व्यवस्थित मिनिटभर परतून घ्यायचंय. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असं केल्याने भाज्यांमधला कच्चापणा राहत नाही आणि भाज्या खाताना कटलेट्स उघडे लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. आता आपलं राहिलेलं साहित्य पण आपण याच्यात ॲड करून घेऊया. इथे मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचं देठ काढून घ्यायचं आहे. इथे मी एक इंच आल्याच्या तुकड्याचा वापर करते. बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं मी बारीक चिरलेले कोथिंबीरचे देठ असतात ना, त्यांना बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्व भाज्यांना व्यवस्थित चार ते पाच मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी मिरचीला थोडे डाग वगैरे पडतात तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. बघू शकता तिथं व्यवस्थित परतून आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. अगदी भाज्या सॉफ्ट वगैरे होऊन जातात आणि यांच्यातला कच्चापणा राहत नाही. या पद्धतीने इथं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. मी आता गॅसची फ्लेम बंद करून देते, बघू शकतात तुम्ही. आता आपण हे गार करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत इथं आपलं पोहे आणि फुटाण्याची डाळ पण गार झालेली आहे. बघू शकतात डाळचा जराही कलर चेंज झालेला नाही आणि पोहे बघू शकतात किती कुरकुरीत झालेलं आहे. हाताने चुरलं तर जराही वातड वगैरे लागत नाही, लगेच चुरलं जातं. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपलं साहित्य पण खूप छान पद्धतीने गार झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला पीठ बनवून घ्यायचे. अगदी बारीक पीठ बनवून घ्यायचे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला पीठ बनवायचं आहे फुटाण्याची डाळचं आणि पोहेचं. आता आपण जे भाज्या परतवून घेतलेले ते वटाणे वगैरे ते पण आपण मिक्सरला आता फिरवून घेऊया. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचे. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. याच्यात आता आपण वन टेबलस्पून धना पावडर, वन टेबलस्पून गरम मसाला, वन टेबलस्पून मी इथं चाट मसाला वापरते, वन टेबलस्पून इथं मी जिरा पावडर वापरते, मी हाफ टेबलस्पून इथं मी हळद पावडर वापरते. आणि चवीनुसार नमकनी एक वाटी कोथिंबीर वापरते. मूठभर पकडायला गेलं तरी चालेल. तर आता आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही याच्या जागेवर आमचूर पावडर वापरली तरी चालेल. आता आपल्याला जराही पाण्याचा वापर न करता व्यवस्थित घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी जराही पाण्याचा वापर वगैरे केलेला नाही आहे आणि घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे आणि आता थोडं थोडं पोषण घेऊन आपल्याला कटलेट्स वळून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अगदी आपण पुरी वगैरेला घेतो तेवढा गोळा किंवा त्याच्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतला तरी चालेल. हे कटलेट्स बनवताना खास लक्ष ठेवायचं आहे, होईन तेवढं आपल्याला बारीक बनवायचं आहे. याला आपण तळणार नाही आहोत, शालो फ्राय करणार आहोत, त्यासाठी बारीकच करायचं आहे जेणेकरून आतपर्यंत खूप छान पद्धतीने शालो फ्राय होईल.
बघू शकतात मी या पद्धतीने व्यवस्थित कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. एक तुम्हाला बनवून पण दाखवलेला आहे, अजून एक परत बनवून दाखवते वाटल्यास. बघू शकतात किती छान आणि इझी. तुम्ही कटरने देखील बनवू शकता. तुम्हाला हे बनवायला हार्ड वाटत असेल तर तुम्ही गोल बनवून कटरने बी कट करून घेऊ शकतात. इथं मी दुसरं पण कटलेट्स तुम्हाला बनवून दाखवते. खूप छान पद्धतीने बनतंय, अगदी हाताला जराही चिपकत वगैरे नाहीये. याच्यात आपण पाण्याचा जराही वापर वगैरे केलेला नाहीये. बघू शकतात तुम्ही इथं दुसरं कटलेट पण आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि खूप छान कलर पण आलेला आहे. तर आता आपण सर्व राहिलेले कटलेट असेच बनवून घेणार आहोत. तर आपण रोजचा जो डेलीमध्ये तवा वापरतो त्या तव्यावर आपण इथं दोन टेबलस्पून मी तेल वापरते. पोहे खायचा ब्रेकफास्ट स्पून असतो त्या स्पूनने इथे मी दोन स्पून तेल वापर केलेलं आहे. आता आपल्याला सर्व कटलेट्स दोघं बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचे. अगदी नॉनस्टिक तव्याची गरज वगैरे नाही आहे, या तव्यावर पण खूप छान पद्धतीने शालो फ्राय होतात. बघू शकतात या पद्धतीने आपल्याला दुसरी साईड पण पलटी करून घ्यायची व्यवस्थित. आता आपण थोडं याच्यावरून पण तेल ॲड करून घेणार आहोत. अगदी थोडं थोडंच तेलाचा वापर करायचा आहे, जास्त तेलसुद्धा लागत नाही यांना बनवायला आणि हे जराही तेलकट वगैरे होत नाही, तुम्हाला ते पुढं बघायला भेटेनच. बघू शकतात किती छान शालो फ्राय झालेले आहेत आणि बघू शकतात किती सुंदर कलर पण आलेला आहे. आणि मी हाताला थोडं क्रश पण करून दाखवते की जराही तेला हाताला लागत नाहीये या पद्धतीने केलं तर. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याची स्लरी करून त्याच्यात डीप करून तेलात तळू शकतात. बघू शकता तिथं आपले वटाण्याचे कटलेट्स बनून तयार झालेले आहेत. हे कटलेट्स तुम्ही फ्रीजला बी स्टोअर करू शकतात. जेव्हा खायचं राहील तेव्हा तुम्ही शालो फ्राय करील करून देखील खाऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे कटलेट्स तुम्ही किटी पार्टी किंवा स्नॅक्स म्हणून किंवा मुलांचे छोटे मोठे भुकेला किंवा ब्रेकफास्टमध्ये देखील बनवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.